maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. चाकण शिक्रापूर रस्त्यावर कंटेनरनं दोन मायलेकींना चिरडलं तर अनेक वाहनांना दिली धडक. चाकण शिक्रापूर रस्त्यावरील माणिक चौक येथे गुरुवार दिनांक 16 रोजी भरधाव वेगानं जाणाऱ्या कंटेनरनं दोन मायलेकींसह शिक्रापूरपर्यंत अनेक जणांना धडक दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यात पोलिसांनी त्या कंटेनरला अडवण्याचा प्रयत्न केला असता कंटेनर चालकानं पोलीस गाडीलाही जोराची धडक दिली आणि पळ काढला. चाकण ते शिक्रापूर रस्त्यावरील अनेक वाहनांना कंटेनरनं धडक दिल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यात बरेच व्यक्ती जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. बेभान कंटेनर चालकाला शिक्रापूर हद्दीत ग्रामस्थांनी कंटेनर अडवून ताब्यात घेत बेदम चोप दिलाय. आरोपी चालकाला शिक्रापूर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या घटनेचा पुढील तपास चाकण पोलीस करतायत. News15 मराठीसाठी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.